म्हणून कर्जमाफ त्या एका शेतकऱ्याचं झालं. अध्यक्ष महोदय, निर्णय सरकारलाच घ्यावा लागेल. अध्यक्ष महोदय, शेतकरी तिथं वाट बघत आहे. 2029 जर योग्य वेळ असेल इलेक्शनच्या आधी, तर अध्यक्ष महोदय आजपासून 29 पर्यंत 15,000 शेतकरी आत्महत्या करतील. मग त्या 15,000 शेतकऱ्याला कोण जबाबदार आहे अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, प्रत्येक सेशनमध्ये आपण आपल्या राज्याला $1 ट्रिलियन इकॉनॉमी करण्याचा विचार करतो. अध्यक्ष महोदय, पण जेव्हा आपण $1 ट्रिलियन इकॉनॉमी आपल्या राज्याची व्हावी यासाठी प्रयत्न करत असतो, चर्चा करत असतो आणि त्याच वेळेस जेव्हा अध्यक्ष महोदय असा प्रकारचा फोटो नाही तर व्हिडिओ ज्याच्यामध्ये 65 वर्षाचे अंबादास पवार हे शेतकरी लातूर जिल्ह्याचे आणि त्यांची पत्नी हे दोघं बैल परवडत नाही, ट्रॅक्टर परवडत नाही म्हणून स्वतःच्या खांद्यावर औत ओढतात, तर हे चित्र अतिशय दुःख देणारं अध्यक्ष महोदय आहे. अध्यक्ष महोदय, या शेतकऱ्यांना जेव्हा मंत्री महोदयांनी फोन केला, कृषी मंत्र्यांनी फोन केला, ती परिस्थिती बघून कृषी मंत्र्यांनी बी बियाणे पाठवण्याची व्यवस्था केली. मंत्री महोदयांचं या बाबतीत मी कौतुक करतो. पण अध्यक्ष महोदय, एक दोन शेतकऱ्याचा हा प्रश्न नाही, या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या करोडो शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे आणि करोडो शेतकऱ्यांना आपण असंच फोन करून बियाणं पाठवून हा विषय अध्यक्ष महोदय सुटणार नाही. अध्यक्ष महोदय, कृषी मंत्र्यांनी जेव्हा त्यांना फोन केला, त्यांना विचारलं आपली काय अडचण आहे, आपल्याला काय पाहिजे, अध्यक्ष महोदय, त्या 65 वर्षाच्या शेतकऱ्यांनी जे उत्तर दिलं ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांनी सांगितलं की माझ्या मालाला भाव मिळावा आणि कर्जमाफी व्हावी. आमच्या सर्वांची हीच अध्यक्ष महोदय मागणी आहे. आम्ही सुद्धा मतदारसंघामध्ये जातो, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो, त्यांची व्यथा समजून घेतो आणि सगळ्या शेतकऱ्यांचं हेच म्हणणं आहे की आमच्या मालाला भाव मिळावा आणि कर्जमाफी व्हावी. भावांतर योजना कशासाठी आणावी, कशासाठी आम्ही पाठपुरावा करतोय अध्यक्ष महोदय, याच्यासाठीच. मार्केट काय वर खाली होत राहतं, पण भावांतर योजना असेल तर जेव्हा मार्केट खाली जातं तेव्हा सरकारकडनं त्या शेतकऱ्याला मदत मिळते आणि तो पैसा त्याच्या हातामध्ये आल्यानंतर जे काय कर्ज त्याने घेतलेलं आहे, जो काय खर्च त्याने केलेला आहे, तो त्याच्यामधून निघून आपल्या घराला चार पैसे, आपल्या कुटुंबाला चार पैसे अध्यक्ष महोदय त्या व्यक्तीला तिथं मिळू शकतात. कर्जमाफीची मागणी का होते? जेव्हा शेतामध्ये कष्ट करून एखादं पीक घेतलं जातं आणि जेव्हा खऱ्या अर्थाने आता ते पीक विकायचे, मार्केटपर्यंत पोहोचाय, तोपर्यंत मार्केट डाऊन होतं. कांद्याच्या बाबतीत तेच झालं, सोयाबीनच्या बाबतीत तेच झालं, कपाशीच्या बाबतीत तेच झालं. मग जेवढा खर्च होतोय त्याच्यापेक्षा कमी पैसा जर मार्केटमधून मिळणार असेल तर अध्यक्ष महोदय कर्जबाजारी झाल्याशिवाय पर्याय नाही. आणि आज हजारो लाखो करोडो शेतकरी आज कर्जमाफी अध्यक्ष महोदय झाले, म्हणून शेतकरी म्हणतोय की आम्हाला कर्जमाफी द्या. इलेक्शनच्या आधी सर्वच लोक भाषण करत असतात. भाषण करत असताना अनेक लोकांनी सांगितलं जे आज सत्तेत आहेत की आम्ही कर्जमाफी करणार, 7/12 कोरा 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 करणार. शेतकऱ्याला ते खरं वाटलं, कारण का अडचणीच्या काळामध्ये जर कोणी आपल्याला मदत करत असेल, शब्द देत असेल आणि एक प्रमुख नेता असेल तर लोकांना असं वाटतं की हे होणार, आणि त्या अनुषंगाने मतं मिळाली, सत्ता मिळाली. पण आता ती वेळ आहे आमच्या या शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय मदत करायची, आणि जर ती मदत नाही केली तर दुर्दैव असं की आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढतील. आज दिवसाला अध्यक्ष महोदय 8 आत्महत्या या आपल्या या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. अध्यक्ष महोदय, थोडासा अभ्यास करत असताना काही केंद्र सरकारचे आकडे बघितले. केंद्र सरकारने दिलेल्या आकड्यानुसार महाराष्ट्रातील शेतकरी कुटुंबाचे सरासरी महिन्याची कमाई किती आहे अध्यक्ष महोदय? 11,492 रुपये. हेच पंजाबमध्ये किती आहे तर महिन्याला 26,000 रुपये, हरियाणामध्ये 22,000 रुपये. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचा शेतकरी कुटुंब महिन्याला किती कमवतोय तर 11,492. मुंबईमध्ये एका रात्री एका हॉटेलमध्ये आपल्याला राहायचं असेल तर ह्याच्यापेक्षा कितीतरी अध्यक्ष महोदय जास्त रुपये आपल्याला द्यावे लागतात, खाणं पिणं वेगळं. अध्यक्ष महोदय, याच्यावर आपल्या खऱ्या अर्थाने काम करायची जरूरत आहे. सरकारमधला नेता जर एखादी योजना आणत असेल आणि ती चांगली असेल आणि शेतकऱ्याच्या हितासाठी असेल आणि पंजाबच्या पुढं जर आपण आपल्या शेतकऱ्याचं उत्पन्न महिन्याचं नेऊ शकत असेल तर अध्यक्ष महोदय विरोधक म्हणून आम्ही सुद्धा सपोर्ट करू. अध्यक्ष महोदय, या विषयावर खऱ्या अर्थाने लक्ष देण्याची जरूरत आहे. केंद्र सरकारच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रातील शेतकरी कुटुंबावर सरासरी व्यक्तिगत 82,000चं कर्ज आहे अध्यक्ष महोदय, आणि हे त्यांना परतफेड करता येत नाही. म्हणून आम्ही सर्वजण अध्यक्ष महोदय म्हणतोय की या शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने कर्जमाफी आज देण्याची जरूरत आहे आणि भावांतर योजना काही झालं तरी आणण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे.